19 फेब्रुवारीला आपण शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करतो. या जयंतीच्या निमित्ताने जिथे व्याख्यानाला जातो तिथे तिथे लोक असा प्रश्न विचारतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवजयंतीला जात होते का, किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिवजयंती साजरी केली होती का, असे अनेक प्रश्न ते विचारतात. याच अनुषंगाने मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक संदर्भ देणार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवजयंतीला जात होते का. घटना आहे 3 में 1927ची. ठाणे जिल्ह्यातल्या बदलापूर येथे शिवजयंती साजरी होणार होती. या शिवजयंतीच्या तयारीच्या अनुषंगाने अनेक बैठका होत होत्या, अनेक चर्चा होत होत्या आणि या चर्चेमध्ये एक प्रश्न विचारला जात होता की आपल्या शिवजयंतीला अध्यक्ष म्हणून कोणाला बोलवायचं. अशातच अनेकांनी वेगवेगळी नावं सुचवली. त्यापैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक नाव पुढे आलं आणि बहिष्कृत वर्गाचे पुढारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण जयंतीला बोलवूया असा निर्णय झाला. या जयंतीचे जे मुख्य व्यवस्थापक होते पालवे शास्त्री यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला सहमती दिली आणि त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट घ्यायचं ठरवलं. ब्राह्मण आणि ब्राह्मणेतरचे संपादक नाईक यांच्यामार्फत पालवे शास्त्री यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुंबई येथे भेट घेतली. मुंबई येथे भेट घेऊन पालवे शास्त्री यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अशी विनंती केली की ठाणे जिल्ह्याच्या बदलापूर येथे शिवजयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होते, या वर्षीच्या जयंतीला आपण अध्यक्ष म्हणून यावं अशी त्यांना विनंती केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीही पालवे शास्त्री यांची विनंती मान्य केली आणि शिवजयंतीला यायचं निश्चित झालं. ज्या दिवशी जयंती होणार होती त्या दिवशी 4 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बदलापूरला पोहोचले. अर्थातच ती तारीख होती 3 में 1927. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बदलापूरला पोहोचल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पालवे शास्त्री यांच्या घरी थोडा वेळ मुक्काम केला. त्यानंतर ते जयंतीच्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य असं स्वागत झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तिथे एक भाषणही झालं. भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिवाजी महाराजांच्या विविध अंगांवरती भाष्य केलं. या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांनी लोकोत्तर गुणाने स्वराज्य मिळवलं, परंतु हे स्वराज्य चिरकाल का टिकलं नाही? याचं उत्तर देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भाषणामध्ये असं म्हणाले होते की जे स्वराज्य शिवाजी महाराजांनी उभं केलं त्या स्वराज्यालाचा अभिमान हे सर्वांना सारखाच नव्हता. अर्थातच या स्वराज्याचे विरोधक देखील त्या स्वराज्यामध्ये होते. जर या स्वराज्याचा अभिमान सर्वांना सारखाच असता तर हे स्वराज्य चिरकाल टिकून राहिलं असतं, परंतु राज्याचा किंवा राष्ट्राचा अभिमान हा सगळ्यांना सारखाच असला पाहिजे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलेलं होतं की आपल्याला आपल्या राष्ट्राचा अभिमान हा आपल्या धर्मापेक्षा किंवा आपल्या जातीपेक्षा जास्त असला पाहिजे. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक स्टेटमेंट आपल्याला नेहमी ऐकायला मिळतं, ते म्हणजे मी प्रथमतः भारतीय आहे आणि अंतिमतःही भारतीय असणार आहे. जात, धर्म, वंश याच्या पलीकडे जाऊन आपण राष्ट्राला प्राधान्य दिलं पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जयंतीच्या निमित्ताने देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशाच प्रकारचं हे भाषण तत्कालीन परिस्थितीमध्ये दिलं होतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण संपल्यानंतर 9 ते 11:30 वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये कीर्तन झालं. या कीर्तनाला देखील सर्व जात समूहाचे लोक उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भाषणाच्या या खंडामध्ये 18व्या खंडामध्ये जी नोंद आलेली आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जे महार लोक होते ते देखील, जे म्हणजे जे अस्पृश्य होते ते लोक देखील या कीर्तनाला सगळ्यात समोर बसलेले होते. अर्थात जातीभेदविरहित ही जयंती तत्कालीन परिस्थितीमध्ये साजरी होत होती आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या जयंतीला देखील उपस्थित झालेले होते. 9 ते 11:30चं कीर्तन संपल्यानंतर भव्य अशा प्रकारची छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक त्या बदलापूर गावामधून काढण्यात आली. या बदलापूर गावातल्या या मिरवणुकीला जवळपास 15,000 लोक उपस्थित होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुढारीपणाखाली ही मिरवणूक निघत होती असा उल्लेख या खंडामध्ये आपल्याला सापडतो. अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला उपस्थिती लावली, शिवाय या जयंतीमध्ये भाषणही केलं. त्याचबरोबर पालवे शास्त्री यांच्या घरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुक्कामही केला आणि या मिरवणुकीला रात्रभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बदलापूर गावामधून फिरत होते. जाणकारांच्या मते ही जी बदलापूरमधली जी मिरवणूक होती ही मिरवणूक पहाटेपर्यंत चालत होती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहाटेपर्यंत या मिरवणुकीमध्ये फिरत होते. हा संदर्भ आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 18व्या खंडामध्ये, अर्थातच महाराष्ट्र शासनाने जे प्रकाशित केलेले खंड आहेत त्यातल्या 18व्या खंडामध्ये आपल्याला हा संदर्भ सापडतो. आपल्याला हा संदर्भ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि आपल्याला जर असे काही संदर्भ माहीत असतील तर त्याचे संदर्भही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.